नाराजी नाट्य संपता संपेना. मुंबईत काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य. वर्षा गायकवाडांविरोधात नाराजीचा सूर. उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाडांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. जोरदार शक्तीप्रदर्शनही केलं. यावेळी वडिलांच्या आठवणींनी वर्षा गायकवाड भावूकही झाल्या. मात्र याच वेळी वर्षा गायकवाडांविरोधातली नाराजीही चव्हाट्यावर आली. कारण ही दृश्यच पहा. वर्षा गायकवाड यांच्यासोबत प्रिया दत्त दिसतायत, अस्लम शेख दिसतायत, मात्र उत्तर मध्य मुंबईतले काँग्रेसचे बडे नेते मात्र दिसत नाहीयेत. वर्षा गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा माजी मंत्री नसीम खान, माजी मुंबई काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप, खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री सुरेश शेट्टी असे काँग्रेसचे बडे नेते गैरहजर राहिले. वर्षा गायकवाडांच्या उमेदवारीला त्यांचा विरोध असल्याचं समजतंय. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल आहे, त्यामुळे इथून उमेदवारी मिळण्याची आशा नसीम खान यांना होती. मात्र उमेदवारीची माळ वर्षा गायकवाड यांच्या गळ्यात पडली. त्यामुळे नसीम खान यांनी स्टार प्रचारक पदाचाही राजीनामा दिला. वर्षा गायकवाड यांनी नसीम खान यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना यश आलं नाही. वर्षा गायकवाडांच्या उमेदवारीवरून नसीम खान यांच्यासह माजी मंत्री सुरेश शेट्टी, आमदार भाई जगताप हे देखील नाराज असल्याचं समजतंय. नसीम खान हे चांदिवलीचे माजी आमदार आहेत. माजी मंत्री असलेल्या नसीम खान यांचा मुस्लिम मतांवर मोठा प्रभाव आहे. भाई जगताप वर्षा गायकवाडांच्या आधी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते. जोगेश्वरी पूर्वमधून विधानसभा लढलेल्या भाई जगतापांचा कामगार नेते आणि मराठी चेहरा म्हणून ओळख आहे. चंद्रकांत हंडोरे माजी मंत्री आहेत. राज्यसभेचे विद्यमान खासदार असलेले चंद्रकांत हंडोरे यांची मुंबईतला मोठा दलित चेहरा म्हणून ओळख आहे. सुरेश शेट्टी हे अंधेरी पूर्वचे माजी आमदार आहेत. माजी मंत्री असलेल्या सुरेश शेट्टींचा दक्षिण भारतीय मतांवर मोठा प्रभाव आहे. तेव्हा उत्तर मध्य मुंबईत मोठा प्रभाव असलेले हे चारही नेते गैरहजर असल्यानं वर्षा गायकवाडांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मुंबई काँग्रेसमधील ही नाराजी लवकरच दूर झाली नाही तर वर्षा गायकवाडांच्या अडचणी वाढण्याचीही शक्यता आहे. कारण वर्षा गायकवाड यांच्यासमोर भाजपच्या उज्ज्वल निकम यांचं आव्हान असणार आहे. मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, मुंबई.